शेतकरी मित्रांनो, जर कधी तुम्हाला जास्तीत जास्त फुटवा किंवा जास्तीत जास्त आपल्या प्लॉटमध्ये स्टंपची जाडी बघायची असेल तर त्यासाठी नेमकी प्रामुख्यानं काय उपाययोजना केल्या पाहिजे, चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्हाला दया करून. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी सर्वप्रथम आपल्या या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करायचं आहे, जेणेकरून शेती संबंधित असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काही विद्रव्य खताचा वापर करायचा आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम एकोणावीस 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 या विद्रव्य खताचा वापर करायचा आहे, जे की त्याचा वापर आपल्याला शंभर ग्रॅम प्रति दोन वीस लिटर पाण्यासाठी वापर करायचा आहे. आणि त्यासोबतच आपल्याला मिक्स मायक्रो न्यूटनचा देखील वापर करायचा आहे. आणि सोबत ॲग्रो बूस्ट म्हणून एक प्रोडक्ट येत असते, त्याचा देखील आपल्याला इथं वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या वापरामुळे आपल्या प्लॉटमध्ये शंभर टक्के चांगल्यात चांगला फुटवा आपल्याला बघायला मिळेल आणि त्यासोबतच आपल्या प्लॉटच्या स्टंपची जाडी देखील चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळेल. बाकी शेती संबंधित असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या आले उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.